राज्यामध्ये लोकसभा विधानसभाची निवडणूक झाल्यानंतर तब्बल 4 ते 5 वर्षाच्या कालखंडानंतर अनेक महानगरपालिकांच्या नगरपरिषदांच्या निवडणुका झाल्या. महानगरपालिका नगरपरिषदामध्ये बहुतांश ठिकाणी भाजप तसेच शिवसेना शिंदे गटांचे महापौर झाले, नगराध्यक्ष झाले. या संदर्भात कोणत्याही राजकीय पक्षाने अमक्याला महापौर का केले, तमक्याला नगराध्यक्ष का केले असा एकाही राजकीय विरोधी पक्षाच्या नेत्यांनी किंवा कोणी आमदार खासदारांनी या संदर्भात आक्षेप घेतला नाही. मात्र मराठवाड्यामधील परभणी महानगरपालिकेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटांचे संख्याबळ त्यांना मिळाले. त्यानुसार परभणीच्या महापौरपदी कोणीतरी खान यांची निवड झाली. त्या गटाचे नगरसेवक निवडून आले. त्यामुळे त्या नगरसेवकांनी जी निवड केली ती लोकशाही पद्धतीने झाली असेल. मात्र या संदर्भात भाजपाचे तसेच शिवसेना शिंदे गटाच्या वतीने उद्धव ठाकरे गटांच्या प्रमुखांना सवाल केला की तुम्हाला इतर कोणी भेटला नाही, तुम्ही खान यांनाच महापौर केले. यावरून राज्यामध्ये चर्चा सुरू झाली. अल्पसंख्याक मत समाजाची भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल यांना मते चालतात. मात्र या अल्पसंख्याक समाजातील कोणीही व्यक्ती लोकशाही पद्धतीने जो निवडून आला तो जर महापौर होत असेल तर अडचण काय? मात्र एकमेकाच्या विरुद्ध टीका करत असताना अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करून अशा पद्धतीने टीका होणे हे या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये संयुक्तिक नाही, अशाही चर्चा आता होऊ लागल्या आहेत. परभणी महानगरपालिकेमध्ये जो नगरसेवकाचे संख्याबळ आहे ते उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या बाजूने आहे. त्यामुळे त्या शहरातील नगरसेवकांनी कोण महापौर असावा या संदर्भात लोकशाहीप्रमाणे निर्णय घेतला असेल. मात्र या निर्णयाला विरोध करण्याची जी प्रवृत्ती भाजपा तसेच शिवसेना शिंदे गटाला झाली आहे, मग अशा पद्धतीने जर एका ठिकाणी कोणी खान महापौर झाला असेल तर त्यावरून एवढी जहरी टीका करणे ही योग्य नसल्याचीही चर्चा आता सर्वसामान्य जनतेतून ऐकवास मिळत आहे. भाजपा तसेच शिवसेना शिंदे गटाचे माध्यमातून अनेक ठिकाणी नगरसेवक, नगराध्यक्ष झाले, मात्र या संदर्भात कधीही काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट अथवा राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी कधीही टीका केली नाही. मात्र राज्यामध्ये कुठे जर लोकशाही माध्यमातून जर त्या ठिकाणी निवड होत असेल तरी अशा पद्धतीची टीका करून समाजामध्ये अशा पद्धतीची जहरी टीका करून एक पोलरायझेशन करण्याचा जो प्रयत्न आहे तो चुकीचा आहे, अशी ही चर्चा आता होत आहे.